नमस्कार, आज मी गव्हाच्या पिठाचा चायनीज पास्ताच्या तोडीचा पौष्टिक आणि खूपच चटपटीत नाश्ता बनवून दाखवणार आहे, जो की मुलंच काय तर मोठेसुद्धा फार फार आवडीने खातील. तर चला मग व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथं मी 2 ते 3 चपात्या बनतील इतपत गव्हाचं पीठ घेतलंय. आता आपण यात चवीपुरतं मीठ आणि सोबतच 1 चमचा तेल टाकू. हे मी रोजच्या स्वयंपाकातलं गरम न करता तेल घेतलंय. तर आता आपण यात थोडं थोडं पाणी टाकत नेहमी चपातीला मळतो अगदी त्याप्रमाणे पीठ मळून म्हणजेच की कणिक मळून घेऊया. पण हे कणिक फक्त थोडंसं घट्ट असावं. हे पहा, अशा प्रकारे थोडंसं घटसर पीठ मळून घ्यायचं आहे. आणि यानंतर पीठ भिजण्यासाठी याला झाकून 10 मिनिट ठेवून देऊ. 10 मिनिटानंतर आपण परत एकदा पिठाला थोडंसं मळून घेऊया आणि नंतर पिठामधून लहानसा गोटी एवढा गोळा घ्यायचा व त्याला स्मूथ करून बोटांनी दाब देत होईल तितकं पसरवत चपटं करून घ्यायचं. आता आपल्याला अशा प्रकारच्या झारीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर चपट्या केलेल्या पिठाचा गोळा ठेवून पिठावर इतपत दाब द्यायचं जेणेकरून झारीच्या लांबट पट्ट्यांचे वन पिठावर उमटतील व त्यानंतर कोणत्याही एका बाजूने पीठ अलगद गुंडाळत जायचं म्हणजे रोल करायचा आहे. पहा, व्हिडिओत दिसतंय अगदी तसं. हे पहा, असं वेगळ्या आकारामुळे नाश्ता खूप अट्रॅक्टिव्ह दिसतो. पण जर तुमच्याकडे अशी झारी नसेल तर तुम्ही पिठाला कोणत्याही तुमच्या आवडीचा आकार देऊन हा नाश्ता बनवू शकता. असं सर्व पिठाचे रोल एकदाच बनवून घ्यायचे. आता याला उकडून घेऊया. त्यासाठी मी पॅनमध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. आता पाण्यात एक लहान चमचा तेल टाकू व नंतर सर्व बनवून ठेवलेले गव्हाच्या पिठाचे रोल पाण्यात सोडून घ्यायचे आहेत. आणि असं पाण्यात सर्व रोल सोडून घेतल्यानंतर याला हाय फ्लेमवर 4 ते 5 मिनिटं उकडून घेऊया. 4 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे छान शिजलेत. तर यांना शिजवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही, हे पटकन शिजतात. आता यांना झारीत घेऊन एका बाजूला ठेवून देऊया. चला आता नाश्ता बनवण्यासाठी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करून घ्यायचं आणि असं चांगल्या तापलेल्या तेलात बारीक चिरलेल्या 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकून मंद आचेवर लसणाला काही सेकंद हलका रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यात पातळ लांबट चिरलेल्या भाज्या टाकू, ज्यात मी घेतले थोडीशी पत्ताकोबी, शिमला मिरची व थोडं गाजर आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. इथं भाज्यांना आपल्याला खूप जास्त नरम करायचं नाही, तर यांना थोड्या वेळ म्हणजे हे अर्धे कच्चेच असावे इतपत शिजवायचं आहे.
हे पहा, असं भाज्या हलक्या फ्राय झाल्यानंतर यात साधारण 1 चमचा टमॅटो सॉस टाकायचं व यासोबतच 1 चमचा ग्रीन चिली सॉस, 1 चमचा रेड चिली सॉस व 1 चमचा व्हिनेगर आणि 1 चमचा सोया सॉस टाकून सर्वांना काही सेकंद भाज्यांमध्ये छान मिसळून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही मुलांच्या आवडीनुसार सॉसचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता यात उकडून ठेवलेले गव्हाच्या पिठाचे रोल टाकून घ्यायचे आहेत. तर मुलांना बाहेरचं अनहेल्दी देण्यापेक्षा या सुट्ट्यांमध्ये असा चटपटीत पौष्टिक नाश्ता एकदा बनवून खाऊ घातलात ना, मग पहा मुलांना हे इतकं आवडेल की ते सारखं सारखं बनवण्यासाठी मागे लागतील. हे पहा, असं भाज्या व सॉसमध्ये सर्व रोल थोड्या वेळ छान परतून घेतल्यानंतर यात टाकायचा आहे 1 लहान चमचा रेड चिली फ्लेक्स व थोडीशी कांद्याची पात आणि थोडीशी कोथिंबीर व सोबतच थोडंसं ऑरिगेनो शिंपडून घेऊया. आता सर्वांना मीडियम टू लो फ्लेमवर थोड्या वेळ छान मिसळून घेऊ, जेणेकरून सर्वांचा एक मस्त फ्लेवर आपल्या नाश्त्यामध्ये येईल. हे पहा, आपला मस्त टेस्टी चटपटीत पास्तासारखा नाश्ता तयार झाला आहे. तर या पद्धतीने चायनीज पास्ताच्या तोडीचा असा चटपटीत नाश्ता एकदा नक्की बनवून पहा.